आश्रमशाळेतील असहाय्य अल्पवयीन मुलींवर अत्याचार, अरविंद पवारसह महिलेस जन्मठेप. 5 वर्षापूर्वी संपूर्ण राज्यात खळबळ उडवून दिलेल्या कुरळप तालुका वाळवा येथील मिनाई आश्रमशाळेतील असहाय्य अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या खटल्यात येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांनी संस्था चालकांसह एका महिलेस 4 वेळा जन्मठेप आणि विनयभंगाच्या गुन्ह्यात स्वतंत्र शिक्षा दिली. दंडाची रक्कम न भरल्यास दोघांना आणखी शिक्षा भोगावी लागणार आहे. एकाच वेळी 4 जन्मठेप देण्याचा न्यायालयाचा हा ऐतिहासिक निकाल ठरलेला आहे. अरविंद आबा पवार 66, मनीषा चंद्रकांत कांबळे 43, दोघे राहणार कुरळप अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या कलमातून दोघांची न्यायालयाने मुक्तता केली. दंडाच्या रकमेतील प्रत्येकी 50,000 रुपये अत्याचारित 4 पीडित मुलींना तर विनयभंग झालेल्या 2 पीडित मुलींना प्रत्येकी 5,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे निर्देश न्यायमूर्ती गांधी यांनी दिले आहेत. अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या खटल्यात बलात्कारासाठीच्या भारतीय दंडविधानातील विविध कलमांखाली आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमानुसार ही शिक्षा सुनावली. 5 वर्षापूर्वी सप्टेंबर 2018मध्ये महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण यांच्याकडे आलेल्या एका निनावी पत्रावरून या अत्याचाराच्या घटनेची पोलिसांनी पोलखोल केली. त्यानंतर पुढील पीडित मुलीच्या फिर्यादीवरून कुरळप पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. त्यावेळी मिनाई आश्रमशाळेचा संस्थापक अरविंद पवार आणि शाळेतील सहाय्यक कर्मचारी मनीषा कांबळे अशा दोघांना पोलिसांनी अटक केली. दोघांविरुद्ध येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. त्यावर या खटल्याची सुनावणी सुरू होती. पीडित मुलींच्या साक्षीग्राह्य मानून न्यायालयाने हा इतक्या मोठ्या शिक्षेचा दणका आरोपींना दिला. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील शुभांगी पाटील आणि रणजीत पाटील यांनी काम पाहिले. पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत शितोळे, महिला पोलीस सूर्यवंशी यांनी या खटल्याच्या कामकाजात मदत केली.
हे वर्ष शिवराज्याभिषेकाचे 350वं वर्ष म्हणून आपण साजरा करतो आहोत. शिवाजी महाराज हे आपले सर्वांचे दैवत आणि ते न्यायी राजा म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी सर्वात मोठी शिक्षा आणि पहिली शिक्षा वयाचे 9 वर्ष असताना महिलावरतील अत्याचारासंदर्भात एक हात आणि एक पाय कापला जावा अशा पद्धतीची कठोर शिक्षा 9व्या वर्षी फक्त दिली होती. त्याला अनुसरून आजचा न्याय हा अतिशय महत्त्वाचा ठरला. मेहरबान कोर्टाने त्यांच्या करकमलातून अतिशय सुंदर न्याय दिलेला आहे. या आरोपींना 4 वेळेला जन्मठेप, दोन्ही आरोपींना, सह आरोपी आणि मूळ आरोपी या दोघांनाही शिक्षा देण्यात आलेली आहे. अतिशय स्वागतार्ह अशी ही शिक्षा.
Bureau report, SBN Marathi, Islampur.